नमस्कार मंडळी, हा vlog आहे रविवारचा. तर रविवारचा हा vlog तुमच्यासाठी खूप खास असणार आहे आणि ह्या vlogमधून तुम्हाला एक चांगली शिकवण मिळणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही पाहिलंच असेल, सत्कार समारंभ चाललेला आणि ती मीच आहे नाही का? तर आत्ता तुम्हाला अंदाज आलाच असेल मंडळी, कृत्विकच्या स्कूलमधून मिनी मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं. आता आपणा सर्वांना हाच प्रश्न असेल की मिनी मॅरेथॉन पावसामध्ये का? तर पावसामध्ये अशासाठी मंडळी की पावसामध्ये सर्वांची इम्युनिटी पॉवर जास्त असते, त्याच्यामुळे आणि उत्साहही जास्त असतो, त्याच्यामुळे ही स्पर्धा हिवाळ्यात न ठेवता स्कूलने पावसाळ्यात आयोजित केली होती. तर इथे मुलांचा सहभाग तुम्ही पाहू शकता आणि कृत्विकच्या स्कूलने मुलांच्या पालकांसाठी सुद्धा मॅरेथॉन ठेवली होती आणि स्कूलने हे अत्यंत महत्त्वाचे काम केले होते. बऱ्याच पालकात सुप्त गुण असतात आणि अशा स्पर्धांमध्ये त्या सुप्त गुणांना वाव मिळतो. तर इथे मंडळी ह्या टेबलवर सर्व पारितोषिके अशी ठेवली आहेत आणि आता पहिल्यांदा पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी अशा दोन गटात मॅरेथॉनची स्पर्धा घेण्यात आली. कृत्विक मंडळी ज्युनियरला आहे. ज्युनियर सिनियरची मुले छोटी असल्याने त्यांची स्पर्धा इथे नव्हती, पण ती आवर्जून आली होती मंडळी स्पर्धा बघण्यासाठी आणि मी पण कृत्विकला अशी घेऊन आले होते. मुलं ही पालकांचं अनुकरण करत असतात, त्याच्यामुळे मीही कृत्विकला आणलं होतं आणि कृत्विक दुसऱ्या मुलांची जेव्हा स्पर्धा होती तेव्हा तिथे समोरच असा उभा होता. आणि आता इथे उद्घाटन चाललंय मॅरेथॉनच्या स्पर्धेचं आणि पहिल्यांदा छोट्या मुलांची स्पर्धा आटोपल्यानंतर आम्हा लोकांची पॅरेंट्सची स्पर्धा होती आणि मीही मंडळी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. शाळा कॉलेजला असताना कायम मी सगळ्या स्पर्धांमध्ये भाग घ्यायचे आणि मंडळी भाग अशासाठी तर मला खूप आवड आहे. तुम्ही मला ऑलराऊंडर म्हणू शकता. सगळ्या कला मला आवडतात. सर्वप्रथम गायनकलेत मी उत्तम आहे, तसेच खेळांमध्येही मी उत्तम आहे. मी जेव्हा शाळेमध्ये होते तेव्हा आमच्याकडे आवर्जून खेळांचे आयोजन केले जायचे आणि खेळांची प्रॅक्टिसही असायची संध्याकाळी. त्याच्यामध्ये मी नेहमीच पार्टिसिपेट करायचे गायनकलेत, तसेच वेगवेगळ्या कलांमध्ये सर्वांमध्ये पार्टिसिपेट करायचे. आणि मी मंडळी नंबरसाठी नाही तर मला एक आनंद आणि बेस्ट देण्याचा मी प्रयत्न करायचे, पण बऱ्याचदा मी एक ते तीन नंबरमध्ये यायचीच यायची. मंडळी एक आहे की कोणत्याही स्पर्धांमध्ये भाग घेताना आपला नंबरच आला पाहिजे अशी अपेक्षा नाही ठेवायची. तसेच नंबर नाही आला तरी निराशा नाही होत, आपण फक्त आपलं बेस्ट देण्याचा प्रयत्न करायचा. आणि मंडळी, नेहमी मी जेव्हा शाळा कॉलेजमध्ये पण असायची तेव्हा ह्याच पद्धतीने पार्टिसिपेट करायची आणि मी नंबरमध्ये यायची. तर आजही मी असं ठरवलं नव्हतं की माझा नंबरच आला पाहिजे, मला फक्त आज बेस्ट द्यायचं होतं. मंडळी, सुरुवातीलाच होप्स डाऊन होईल अशी परिस्थिती होती. म्हणजे माझ्यासोबत जे प्लेयर होते ते सगळे स्पोर्ट्समधलेच होते, म्हणजे माझ्या तोडीचेच सर्व पालकांनी सहभाग घेतला होता. आणि हीच कॉम्पिटिशन खूप टफ झाली होती मंडळी. मोठ्या मोठ्या मॅरेथॉन ज्या असतात त्याच्यामध्ये महिला आणि पुरुष एकत्रच असतात कॉम्पिटिशनमध्ये. तसेच हीही कॉम्पिटिशन महिला आणि पुरुषांची होती एकत्र, आणि त्याच्यामध्ये पुरुषांचे तीन नंबर काढण्यात आले आणि मुलींचेही नंबर काढण्यात आले. त्याच्यामध्ये मुलींमध्ये माझा फर्स्ट नंबर आला आणि त्याच्याबद्दल सगळ्यांना फार कौतुक वाटलं, कारण ज्या पाच सहा मुली होत्या त्यांना मी मागे सोडलेलं, त्याही स्पोर्ट्समधल्या रोजच्या प्रॅक्टिस करणाऱ्या होत्या आणि मी माझी रोजची प्रॅक्टिस बंद होती सध्या. तरीही त्या महिला आणि पुरुष ह्यांच्यामध्ये बरेच अंतर कापून मी फर्स्ट आली आणि जास्त न दमता, त्याच्यामुळे माझे विशेष कौतुक करण्यात आले. आणि आजच्या स्कूलच्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये माझ्याकडून प्रेरणा घेण्यासारखे आहे असे टीचर्सने भाषण केले आणि मन खूप भरून आले. तर मंडळी, असा हा गोड दिवस आणि उत्साह अधिक वाढवणारा. पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा आणि काळजी घ्या.